Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी बनवली आहे हिरव्या चवळीच्या दाण्यांची तर्रीवाली भाजी, जी पटकन बनते. अगदी 5 मिनिटांमध्ये आपली भाजी तयार होते. कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये थोडं तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घालून घेतलेलं आहे आणि कढीपत्त्याचे पानं घातले 7-8, 7-8 लसूणच्या पाकळ्या बारीक चिरून घेतल्या आहे आणि आलं किसून घेतलेलं आहे. 2 छोटे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. मोठा असेल तर एक घेतला तरी भरपूर होतो. कांद्यामुळे भाजीला घट्टपणा येतो. 3-4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, त्याला मधून चिरा मारलेला आहे आणि एक टोमॅटो घेतला आहे मोठा, तो पण बारीक चिरून घेतलेला आहे. आता टोमॅटो, कांदा वगैरे आपण छान शिजवून घेणार आहोत मऊ होईस तर. बघा आता मसाला आपला छान मऊ झालेला आहे. हळद घालून घेऊ, अर्धा चमचा धने पावडर, थोडासा गरम मसाला घातला आहे अगदी पाव चमचा आणि अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. कश्मीरी लाल तिखट आहे कलर येण्यासाठी आणि आपण आधीच हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत त्यामुळे मिरची पावडर मी कमी घातली आहे. अर्धा चमचा बेसन आहे आणि ते पण मसाल्यामध्ये छान भाजून घ्यायचं आहे. बेसनमुळे काय होतं, भाजीला टेक्स्चर छान येतं आपलं, नाहीतर दाणे कुठे जातात आणि तो रस्सा कुठे जातो असं नाही होत, तर तो भाजीला खूप छान टेक्स्चर येतं. आणि आता मसाला बघा मी तेल सुटोस्तर शिजवून घेणार आहे. तुम्हाला एक गंमत सांगते, मी लहान असताना कुकर निघाले होते, अगदी मी तेव्हा चौथीमध्ये असेल आणि मग आमच्याकडे कुकर आणला, काय भीती, कुकर लावला आणि आम्ही डायरेक्ट बाहेर जाऊन बसलो कुकरच्या शिट्या होईस तर. कच्चं बेसन घालण्याऐवजी तुम्ही भाजून घातलं तरी चालेल. आता मी कच्चं घातलेलं आहे त्यामुळे मला जास्त भाजून घ्यावं लागलं. इथे चवळीचे दाणे घेतलेले आहेत. बघा दाणे हे कडक झालेले आहेत, काही कोवळे आहेत तर काही कडक आहेत, त्यामुळे मग मी कुकरमध्ये भाजी घेतलेली आहे करायला. कुकरमध्ये दाणे अगदी छान मऊ शिजतात. कसे ज्येष्ठ नागरिक जे असतात त्यांच्याकडनं दाणे चावले जात नाही. थोडा 2च चमचे दाण्याचा कूट घातलेला आहे. दाण्याचा कूट अगदी कमीत कमी वापर करते जेणेकरून ॲसिडिटीचा प्रकार कमी होतो. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. परत आपण एकदा 1-2 मिनटं मसाला परतून घेणार आहोत आणि भाजीमध्ये गरम पाणी सोडणार आहे. मी नेहमी सांगते की भाजीत गरम पाणी सोडावं म्हणजे भाजीची चव ही छान राहते. थंड पाणी घातल्यावरती भाजीची चव बदलते. बघा आता पाणी आपल्याला बऱ्यापैकी घातलेलं आहे आणि तुम्हाला भाजी अगदी पातळ दिसत असेल.
तुम्हाला दाखवते टेक्स्चर भाजीचं. अगदी पातळ पातळ दिसत आहे भाजी आणि शिजल्यावरती भाजीचं टेक्स्चर बघा, एकदम उत्तम अशी आपली भाजी तयार होते. झाकण लावून आपल्याला एक शिट्टी करून घ्यायची आहे. एक शिट्टी झाल्यानंतर तुम्ही भाजीचं टेक्स्चर बघाल. तर एक शिट्टी झालेली आहे आणि कुकर गार झालेला आहे. आपण आता कुकर उघडून बघूया. वाव, काय छान झालेली आहे भाजी बघा तुम्ही, एकदम मस्त हॉटेलमध्ये मिळते किंवा पंक्तीत मिळते तशी छान तर्रीवाली भाजी झालेली आहे. टेक्स्चर बघा किती छान आलेलं आहे, घट्ट दिसत आहे आपली भाजी. निव्वळ एक अर्धा चमचा बेसन पिठामुळे. वरून मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तुम्हालाही अशी तर्रीवाली हिरव्या चवळीच्या दाण्यांची भाजी करायची असेल तर नक्की फॉलो करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करून घ्या. सोबत जे बेल आयकन दिलेलं आहे तिथंही प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वात आधी मिळेल. बघा, वरून अशी मस्त तर्री टाकून घ्यायची आहे. हॉटेलमध्ये आपल्याला अशीच तर्री टाकून देतात. मग कसा वाटला मैत्रिणींनो तुम्हाला व्हिडिओ? बघा, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि अशी भाजी पण ट्राय करा. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.